नमस्कार, Jansagar 9 Marathi news चॅनलमध्ये आपलं स्वागत. बघूया सविस्तर बातमी. भोकरदन येथील माजी आमदार चंद्रकांत पुंडलिकराव दानवे यांच्या संपर्क कार्यालयात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या कार्यक्रमास महाविकास आघाडी व विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी पुष्पहार अर्पण करून 2 मिनिटांचे मौन पाळत तीव्र शोक व्यक्त केला. तसेच स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या सामाजिक, राजकीय व सार्वजनिक जीवनातील कार्याचा शांत व भावनिक वातावरणात गौरव करण्यात आला. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, लाडके नेते स्वर्गीय अजितदादा पवार यांच्यावर दिनांक 28 जानेवारी 2026 रोजी काळाने झडप घातली आणि विमान दुर्घटनेत त्यांचे निधन झाले. दिनांक 29 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून व देशभरातून लाखोच्या संख्येने उपस्थित शोकाकुल जनसागराने साश्रू नयनाने अखेरचा निरोप दिला. या पार्श्वभूमीवर भोकरदन येथील माजी आमदार चंद्रकांत पुंडलिकराव दानवे यांच्या संपर्क कार्यालयात स्वर्गीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माननीय माजी आमदार चंद्रकांत पुंडलिकराव दानवे, रमेश शेठ सपकाळ, युवा नेते सुधाकर दानवे, त्र्यंबक पाबळे, सुरेश सपाटे, शफीक शेख पठाण, मदनराव तुपे, तमीम मिर्झा, बोरसे गुरुजी, कैलास पुंगळे, पंढरीनाथ पवार, श्रावण कुमार, ऑक्से संग्राम राजे देशमुख, गंगाधर कांबळे, नसीम पठाण, रिजवान शेख, शबीर कुर्शी, जहीर कुर्शी या इत्यादी पदाधिकाऱ्यांनी आपले श्रद्धांजलीपर शोक व्यक्त करत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. या प्रसंगी माननीय चंद्रकांत पुंडलिकराव दानवे यांनी भावनिक होत स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या सोबत घालवलेल्या क्षणाच्या आठवणी काढत त्यांच्या कार्याला उजाळा दिला. ते बोलत असताना पुढे म्हणाले की दादांनी आपल्या जे भोकरदन जाफराबाद मतदारसंघात अनेकांची कामे केली. मी फोन केला की दादाने मला कधीच निराश केलं नाही आणि आघाडी सरकारचे उपमुख्यमंत्री असताना आपल्या भोकरदनला 220 kV Bhokardan ते मालखेडा रस्त्याचं भूमिपूजन, भोकरदन ते पारध रस्ता तहसील कार्यालयाच्या उद्घाटनासाठी तसेच अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाअंतर्गत 4.5 कोटी रुपयाचा निधी दादाच्या माध्यमातून आपल्याला मिळाला व तो वाटप करण्यासाठी आपण भव्य कार्यक्रम घेतला होता, तो मला आजही आठवत असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच दादाकडून मी हक्काने अनेक कामे मार्गी लावून घेतलीत. अनेक गोरगरिबांची, मेडिकलच्या विद्यार्थ्यांचे, वस्ती शाळा शिक्षकांचे काम दादांनी एका शब्दावर केल्याचं त्यांनी सांगितलं. पाणी उपलब्धतेच्या प्रमाणपत्राच्या अडचणी दूर करून कोल्हापुरी बंधारे व बॅरसी अशा अनेक सिंचनाच्या योजना मंजूर करण्यासाठी दादाची अनमोल साथ मिळाली.
असे ते म्हणाले. तसेच दादांच्या जाण्याने या महाराष्ट्राचे कधी न भरून निघणारे नुकसान झाले व कौटुंबिक संबंध असल्याने माझी खूप मोठी हानी झाल्याचं म्हणत असताना त्यांना अश्रू अनावर झाले. यावेळी युवा नेते, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष, पक्षाचे तालुका अध्यक्ष, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष, जिल्हा परिषद माजी सदस्य, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष व गटनेते इत्यादी व सर्व पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी या कार्यक्रमास उपस्थित होते.